नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा केळीचा प्लॉट आज 2 महिने कंप्लीट झालेले आहे. तर याची वाढ पण व्यवस्थित झालेली आहे आणि याचा सनस्ट्रोक, सनबर्निंगचा काय झटका पण नाही बसलेला. त्याचं कारण असं की मी जे आहे ते बघा ताग केला होता, म्हणजे जवळपास रोप लागणीच्या 5 दिवसानंतर मी ताग असा मजुरांकडून डोबून घेतला होता. तर आज हा 1.75 महिन्यांचा जवळपास ताग झालेला आहे. तर ताग करण्याचा माझा उद्देश हे दोन होते की बाबा हिरवळीचं खत पण झालं असतं आणि दुसरा फायदा म्हणजे असा की <clears throat> ह्याच्यामुळं काय झालं की ह्या तागाची पूर्ण सावली जी आहे ती या रोपावरती पडलेली आहे आणि रोपावरती सावली पडल्यामुळे या तुम्ही पोग्याला पाहू शकता की सनबर्निंग झालेली नाही आहे, सनस्ट्रोक झालेला नाही आहे. मी ह्या ताग जो आहे तो दोन्ही साईडने, रोपांच्या दोन्ही साईडने मी ताग केला होता. तर एक साईडचा जो ताग आहे याला आता 15 दिवस झालेला आहे मला काढून आणि हा मातीत मी गाडला होता एक साईडचा काढून. हा पाहू शकता आता जवळपास हे पूर्ण असा कुजून गेलेला आहे ताग. आता याचं खत पण होणार आहे आणि दुसरी साईड जी आहे ती आता काढायला चालू आहे मजुरांच्या साह्याने, हे पाहू शकता. कारण आता याला जे आहे ते असे घाटे यायला लागलेले आहेत. घाटे म्हणजे आता याला याचं बियात रूपांतर व्हायच्या आधी याला पूर्णतः गाडून घेतलेलं योग्य राहतं, त्याच्यामुळे मी हा ताग केला होता. बाकी 2 महिन्याच्या पद्धतीने माझ्या केळीची वाढ कशी झालेली आहे तुम्ही कमेंटमध्ये पण मला सांगू शकता.